नमस्कार, न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्र हो, सर्वत्र आपल्याला मग भारत असेल, सारं जग असेल, जगामध्ये वाचन संस्कृतीचा तिचा बोलबाला दिसून येतो. वाचाल तर वाचाल असंही म्हटलं जातं. यासाठी सर्वत्र जगभर ग्रंथालय हजारो लाखो पुस्तकांनी सजलेली आहे. आमचं एरंडोल नगर वाचनालय देखील दीडशे वर्षाची जुनी परंपरा असलेलं हे वाचनालय हजारो पुस्तकांनी सजलेलं आहे. रोज हजारो माणसं येतात, पुस्तकं वाचतात, वृत्तपत्र वाचन करतात. हजारो लाखो ग्रंथालयांमध्ये कर्मचारी काम करतात, डिव्होटेडपणे काम करतात, अगदी मनापासून सेवा देतात. केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, देश पातळीवर, जग पातळीवर ज्या ज्या संस्था असतील, जे जे सरकार असेल, ते ते म्हणतं की वाचन संस्कृती रुजली पाहिजे, वाचनाचा प्रचार प्रसार झाला पाहिजे. पण हे ग्रंथालय ज्यांच्या मेहनतीतून, ज्यांच्या सेवेतून सुरू आहेत, जे रोज आपली सेवा नित्यनियमाने देत आहेत देत आहेत त्यांना सरकार किती पगार देत आहे याचाही विचार झाला पाहिजे. अत्यंत अल्प समाधान, अल्प पगारावर यांना समाधान मानावं लागतंय. आपल्या भारतामध्ये लाखो कर्मचारी आहेत ज्यांची हयात संपते, अनेकांची हयात संपली चार आणि पाच हजारामध्ये. अजूनही तेच चाललंय. नक्कीच या मोबाईलच्या व्यसनापायी आता तरुण पिढी बिघडते हे आपण सर्वजण मान्य करू. यासाठी वाचन संस्कृतीची आजही तितकीच गरज आहे. फार पूर्वी तर पुस्तकांच्या प्रेमात लोक होती, आज पुस्तकांपासून, ग्रंथांपासून लोक लांब गेलेली आहेत. त्यांना जवळ आणण्याची गरज आहे. मुलांना ग्रंथालयांची दारं उघडी करून दिली गेली पाहिजेत. शिक्षकांनी ही भूमिका निभावली पाहिजे आणि या ग्रंथालयासाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचाही विचार झाला पाहिजे. तुटपुंज्या पगारामध्ये समाधान यांनी किती दिवस मा मानायचं? किती दिवस दोन पैशात आपला संसाराचा गाडा ओढायचा?
तर महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने याचा जरूर विचार करावा. आज पगार गगनाला भिडलेली आहेत. ही माणसं चार आणि पाच हजारामध्येच काम करतायत. जरूर या गोष्टीचाही विचार व्हावा. धन्यवाद. मी Pravin Mahajan पुन्हा एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर हजर होईल. नमस्कार.